विविध भारती पुणे ठळक बातम्या. भारत पाकिस्तान दरम्यान 1971 मध्ये झालेल्या युद्धात 16 डिसेंबर 1971 ला भारतानं विजय मिळवला आणि बांगलादेशची निर्मिती झाली. या घटनेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आज सुरू होत आहे. या निमित्तानं देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून त्याची सुरुवात सध्या नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावरून होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी युद्ध स्मारकावर जाऊन या युद्धातल्या हुतात्मा जवानांना आदरांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वर्णिम विजय मशाल प्रज्वलित करून भारत पाक युद्ध विजयाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचा प्रारंभ केला. ही मशाल या युद्धातील परमवीर चक्र आणि महावीर चक्र विजेत्या सैनिकांच्या गावांसह देशाच्या विविध भागात नेली जाणार आहे. आरोग्य मंत्रालयानं आज सकाळी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सध्या कोविड 19च्या एकंदर 3,32,002 रुग्णांवर देशात विविध ठिकाणी उपचार सुरू आहेत. काल कोविडचे 33,813 रुग्ण बरे झाले असून देशातले एकंदर 94,56,449 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर आता 95.21% झाला आहे. या आजारामुळे काल देशातल्या 387 रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली असून आतापर्यंत 1,44,096 रुग्ण या आजाराने दगावले आहेत. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील 4 सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी मालिकेतील पहिला कसोटी सामना उद्या सुरू होणार आहे. दिवस आणि रात्र अशा पद्धतीने खेळल्या जाणाऱ्या या सामन्यात गुलाबी रंगाचा चेंडू वापरला जाणार आहे. भारतीय संघातील वेगवान गोलंदाज याही वेळी चांगली कामगिरी करतील असा विश्वास उपकर्णधार अजिंक्य रहाणे याने व्यक्त केला आहे. तर कर्णधार विराट कोहली पहिल्या कसोटीनंतर मायदेशी परतणार आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या बातम्या सकाळी 10:58.